बातमी आहे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या आणखी एका वादग्रस्त विधानासंदर्भात. कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे असं माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. कोकाटेंच्या वक्तव्यावर Ajit Pawar विचार करतील. कोकाटेंच्या वक्तव्यावरून बावनकुळेंनी हात झटकलेत.
जाणीवपूर्वक त्यांनी मला हे या ठिकाणी कृषीचं खातं दिले. आपल्याला कल्पना आहे, ही तशी ओसाडगावचीच पाटीलकी आहे, पण कसं असलं तरी सुद्धा त्यामध्ये सुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं. हा पण एक आपल्याला, हे पण एक उदाहरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये द्यायचंय.
याबद्दलचा निर्णय Ajit Pawar साहेबच करू शकतात. मागच्या वेळी त्यांनी आपल्या मंत्र्याची बैठक घेऊन आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्याही मंत्र्याची बैठक घेऊन आणि Eknath शिंदेंनी त्यांच्याही मंत्र्याची बैठक घेऊन समाजाला वाईट वाटेल असे कुठलेही अपशब्द किंवा असा वाक्यप्रचार होऊ नये आपल्या मंत्रिमंडळाच्या कुठल्याही मंत्री मंत्र्याकडनं, जेणेकरून समाजमन दुखेल, जेणेकरून जेणेकरून शेतकऱ्याच्या जखमेवरचं मीठ चोळल्या जाईल किंवा समाजाला वाईट वाटेल असं कुठलंही वर्तन मंत्र्याकडनं अपेक्षित नाही.